खांडगाव जवळील पवारवस्ती, ससेवस्ती, चव्हाणवस्ती पुलच वाहुन गेला, संपर्क तुटला. दुधाचे दही होताना पाहुन शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. घरात, शेतात सगळीकडे पाणी पाणी. वस्तीवरून गावाकडे जाण्यासाठी नदीवर पूलच वाहुन गेल्याने 3 दिवस वस्तीवरच अडकून पडावे लागले. हजारो लिटर दुधाचे रोज दही होते. कोणीच मदतीला येत नव्हते. पवारवस्ती, ससेवस्ती, चव्हाणवस्तीवर पुराने 2 दिवस अडकलेले शेतकऱ्यांनी आपली व्यथा सांगितली. पाथर्डी तालुक्यातील करंजीपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर करंजी आणि खांडगावच्या मध्येच असलेल्या पवारवस्ती, ससेवस्ती, चव्हाणवस्तीवरील नागरिकांना पुराने रस्त्यावरील पूलच वाहून गेल्याने 2-3 दिवस घराबाहेर पडता आले नाही. 15 सप्टेंबर रोजी करंजी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसाच्या पुराने येथूनच जवळच करंजी ते पांढरीपूर रस्त्यावरील पवारवस्ती, ससेवस्ती, चव्हाण वस्त्यांना जोडणारा पूलच वाहून गेल्याने या भागातील नागरिक 3 दिवस वस्तीवर अडकून पडले. या भागात मोठ्या प्रमाणात दूध धंदा आहे. दररोज हजारो लिटर दुधाचे दही होत होते. शेतात पाणी आणि घरातही पाणी होते. या 3 दिवसात प्रशासनाची कोणतीही मदत आम्हाला झाली नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. या पुराने वाहून गेलेल्या पुलाचा पंचनामा करून आम्हाला नवीन पुलासाठी मदत करावी आणि या भागातील नागरिकांचा तुटलेला संपर्क पूर्ववत करावा अशी मागणी महादेव पवार, नानासाहेब पवार, सरपंच शिवनारायण ससे, गोरख पवार, संभाजीराव पवार, महेश पवार, किशोर पवार, रामदास गुंजाळ, महादेव ससे, विशाल गुंजाळ, यशवंत ससे, महादेव चव्हाण, बाबासाहेब चव्हाण, नानासाहेब चव्हाण, विकास चव्हाण, आदिनाथ चव्हाणसह अनेक ग्रामस्थांनी केली आहे.
मी महादेव पवार, पवारवस्ती चव्हाणवस्ती परिसरामध्ये जी नदी आहे, डोंगरावर ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि चव्हाणवस्ती पवारवस्तीचे येथील लोक जवळजवळ 50 ते 70 कुटुंब अडकून पडले होते. 2 दिवस झाले पुराचा, 2 दिवस झाले, 48 तास पुराचं पाणी ओसरलं नाही. त्याच्यामुळं दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे. दूध 2 दिवस घरीच होतं. इकडे कोणी आणि पुलावरून इतकं पाणी होतं का पूल तुटल्यामुळं 2 दिवस संपर्क तुटला होता. 2 दिवस कोणीही रस्त्यावर बाहेर नाही निघले नाही. इकडे प्रशासनाने कोणी प्रशासनाचं दुर्लक्ष झालं.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.